आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. आज नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस, आधुनिक भारताच्या पहिल्या मुस्लिम शिक्षिका व समाजसुधारक फतिमा शेख यांचा आज जन्मदिवस. शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीमध्ये फतिमा शेख यांचे नाव देखील ठळकपणे घेतले जाते. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. फतिमा शेख यांचा जन्म नऊ जानेवारी अठराशे एकतीसमध्ये पुणे येथे झाला. महाराष्ट्रात सर्वसामान्यासाठी शिक्षणाची कवाडे उघडणाऱ्या सावित्री माता फुले आणि ज्योतिबा फुले यांचा वसा फतिमा शेख यांनी पुढे चालवला. त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली दलित मुले आणि स्त्रियांसाठी पहिली शाळा सुरू केली. आपला भाऊ उस्मान शेख सोबत त्या राहत होत्या. जात, धर्म, पंथ, लिंग या स्तरावर भेदाभेद करत ज्यांना शिक्षणाचा अधिकार नाकारला गेला, त्यांच्यासाठी शेख यांच्या घरी सावित्रीमाता फुले आणि फतिमा या शाळा घेत असत. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेल्या पाचही शाळांमध्ये सर्व धर्माच्या मुलांना त्यांनी शिकवले. अमेरिकन मिशनरी सिंथिया फरारकडून चालवल्या जाणाऱ्या शिक्षक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेतल्यानंतर त्यांची भेट सावित्री माता फुले यांच्याशी झाली होती. फतिमा शेख यांनी आयुष्यभर समतेसाठी काम केले. त्यांनी दारोदारी जाऊन शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्याचं काम केलं. सत्यशोधक समाजाच्या कामातही त्यांचा सहभाग असल्याने सावित्री माता फुले यांच्याप्रमाणे त्या काळातील लोकांकडून त्यांना त्रास झाला. नऊ जानेवारी एकोणीसशे बावीस रोजी गुगलने फतिमा शेख यांना त्यांच्या एकशे एक्क्याण्णव्या जयंतीनिमित्त डुडलद्वारे सन्मानित केले. फतिमा शेख यांचे नऊ ऑक्टोबर एकोणीसशे मध्ये निधन झाले. देशातील या पहिल्या मुस्लिम समाजसेविका व शिक्षिका यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.
अस्सलाम वालेकुम. मैं सादिया खातून नसीर शाह, जमात नहुम की तलबा. आज नौ जनवरी हमारे मुल्क की पहली मुअल्लिमा फ़ातिमा शेख की पैदाइश के तौर पर मनाया जाता है. अगर हम माजी के हालात पर रोशनी डालें तो ख़वातीन की तालीमी बेदारी सिफर थी. ऐसे हालात में महात्मा ज्योतिबा फुले और सावित्री बाई फुले, उन्होंने तालीम तालीमी बेदारी का बेड़ा उठाया और समाज में तालीम आम करना चाहिए, लेकिन उस वक्त के हालात में दुश्वारी का सामना करना पड़ा. ऐसे वक्त में शेख उस्मान और इनकी बहन फ़ातिमा शेख तालीमी बीड़ा उठाने में इनकी मदद की, जिसकी वजह से आज हर समाज की ख़वातीन तालीम हासिल करके मुख्तलिफ अहदों पर फ़ायज़ हो रही हैं. हम सब छत्रपति श्री शिवाजी महाराज उर्दू हाई स्कूल की जानिब से फ़ातिमा शेख को इनकी सालगिरह पर मुबारकबाद देते हैं.